नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तर बरेच जणांचे प्रश्न होते की मी एक श मुलींना मोफत शिक्षणावरती मागे एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यावरती बऱ्याच पा पार्क पालकांचे असतील किंवा विद्यार्थिनींचे असतील, मला प्रश्न त्या ठिकाणी बरेच प्रश्न विचारण्यात आले की सर खरंच मुलींना मोफत शिक्षण मिळतं का? तर हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण बऱ्याच जणांना काही अडचणी आल्यामुळे मला हा व्हिडिओ परत बनवावा लागला. तर या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगणार आहे हे शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, म्हणजे त्यांच्यापर्यंत अपडेट येत नाही. आता ही अपडेट सी ई टी असेल, फार्मसी असेल, त्याचबरोबर डिप्लोमाचे स्टुडंट देखील पाहत असतील विद्यार्थिनी, ह्या सर्व विद्यार्थिनींसाठी ही अपडेट आहे. ठीक आहे. तर College Predictor two thousand twenty five college दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन इन्स्टिट्यूट म्हणजे ट्वेल्थचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your twelfth stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणं तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजून आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केलं नसेल इंजिनिअरिंगच्या आणि फार्मसीच्या स्टुडंटने तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. आणि जर तुम्हाला इंजिनिअरिंग आणि फार्मसीची फ्री काउन्सिलिंग पाहिजे असेल तर फ्री काउन्सिलिंगसाठी तुम्हाला देखील मला व्हॉट्सअपला व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याला मेसेज करायचा आहे. तुम्हाला एक नाईंटी नाईन रुपीजची कॉलेज लिस्ट घेऊन त्या ग्रुपला ॲड केलं जातं. ठीक आहे. आता बरेच जण म्हणतात की फ्री काउन्सिलिंग आणि कॉलेज लिस्ट नाईंटी नाईनमध्ये का, तर कॉलेज लिस्टचं आपण प पेमेंट ठेवलेलं आहे, पण काउन्सिलिंग ही संपूर्ण फ्रीमध्ये असणार आहे. काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला संपूर्ण डाऊट सेशन वगैरे तुमचे क्लिअर केले जाणार आहेत. ठीक आहे. तर व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टा स्टार्ट करू. तर पहा, सगळ्यात पहिले आता या ठिकाणी तुमच्यासमोर लिहिलेलं आहे की मुलींना मोफत शिक्षण योजना. तर याचा जी आर जो आहे तो दोन हजार तेवीसलाच आला होता. ठीक आहे, दोन हजार तेवीस सालीच आला होता याचा जी आर. मग त्यानंतर काय झालं तर भेटतंय का मुलींना शिक्षण? तर मा मागच्या वेळेसच्या इंजिनिअरिंगच्या मुलींना देखील हे शिक्षण लागू होतं आणि त्याच्या मागच्या वेळेसच्या आणि इथून पुढच्या ज्या विद्यार्थिनी असतील त्यांना देखील हे शिक्षण लागू असणार आहे. तर पहा, मुलींना मोफत शिक्षण योजना शंभर टक्के ट्युशन फी आणि परीक्षा फी मुलींसाठी फक्त. ठीक आहे, मुलींसाठी, मुलं मुलं पाहत असतील तर मुलांनी पाहायला नाही तरी चालेल. ठीक आहे.
तर मुलींसाठी पहा कोणती कोणती फी, तर ट्युशन फी आणि परीक्षा फी. आता समजा एखाद्या कॉलेजची ट्युशन आणि परीक्षा फी आहे तीस हजार, एक्झाम्पल म्हणून घेतो तीस हजार, तर तुम्हाला ही फी भरावी लागणार नाही. हे असतं तुमचं म्हणजे शंभर टक्के शिक्षण माफ. पण बऱ्याच कॉलेजचं काय असतं की तीस हजार समजा ट्युशन फी आहे आणि त्यांची जी डेव्हलपमेंट फी आहे ती साठ हजार आहे. बरेच कॉलेज असं करतात, डेव्हलपमेंट फी जास्त ठेवतात, कारण की डेव्हलपमेंट फी तर द्यावी लागते ना. आणि डेव्हलपमेंट ज्यावेळेस ही तुम्हाला तीस हजार तुम्हाला ही शंभर टक्के काय होणार आहे, माफ होणार आहे, पण ही फी जी आहे ती द्यावं लागते. म्हणजे ब-, सगळ्याच कॉलेजला नाही द्यावं लागत, प-, काही ठराविक कॉलेजमध्ये असतं. तर ती डेव्हलपमेंट फी असती जास्त असते, काहीची वीस हजारपासून ते साठ हजारपर्यंत ती डेव्हलपमेंट फी असते. बऱ्याच कॉलेजची मी चौकशी घेतलेली आहे, बऱ्याच कॉलेजची आहे, मी नाव घेत नाही, ठीक आहे. पण ज्या कॉलेजमध्ये जर डेव्हलपमेंट फी एकदम कमी घेत असतील दहा हजार, तर त्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायला काही अडचण नाही. पण कॉलेजची development fee development fee check करा आधी. डेव्हलपमेंट फी बरेच जणं भरपूर घेतात, कारण की मुलींना मोफत शिक्षण आहे, तर डेव्हलपमेंट फी ही बरेच जणं जास्त घेतात. आता ट्युशन फी प्लस जी एक्झाम फी जी असेल, ही जी फी आहे ही शंभर टक्के माफ होते का? तर हो, ट्युशन फी आणि एक्झाम फी शंभर टक्के माफ होते. समजा एखाद्या कॉलेजची एक नव्वद ते एक लाख फी आहे, ठीक आहे, नव्वद ते एक लाख रुपये फी आहे, तर त्या कॉलेजला काय होतं, समजा त्याची आहे ट्युशन फी आणि परीक्षा फी तीस हजार रुपये आणि डेव्हलपमेंट फी आहे साठ किंवा सत्तर हजार रुपये, तर तुम्हाला ही फी जी आहे ती डो माफ होते आणि ही फी एवढीच भरावी लागते. आणि जर तुमची कॅटेगरी वाईज असेल तरी तुम्हाला डेव्हलपमेंट फी तेवढीच भरावी लागते. बरेच जण म्हणतील आमची ही कॅटेगरी आहे, एस सी आहे, ई डब्ल्यू एस आहे, एस बी बी सी आहे, ओ बी सी आहे, एन टी आहे, एस अशा बऱ्याच कॅटेगरीज बरेच जण म्हणतात. तर त्यांना काही असं नाही की ही ट्युशन फी आहे ही आता सगळ्यांना माफ हो झालेली आहे. आता पहा, बरेच जण म्हणतील की मी या ठिकाणी तीनच कॅटेगरी का लिहिल्या, तर तीन कॅटेगरी याच्यासाठी लिहिलेल्या आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरींना मा म्हणजे दोन हजार बावीसच्या आधी जी आहे ती फी माफ होत नव्हती, बऱ्याच मुलींना संपूर्ण फी भरावी लागत होती, बऱ्याच म्हणजे सगळ्या, तर शंभर टक्के त्यांना आता फी माफ झालेली आहे ह्या कॅटेगरीला. आता पहा एक एक करून डिस्कस करूया. ई डब्ल्यू एस, आता ई डब्ल्यू एस यांना फी भरावी लागत होती, ठीक आहे. त्यानंतर S E B C, S E B C पण फी भरावी लागत होती, ही देखील शंभर टक्के माफ झालेली आहे, ही देखील शंभर टक्के माफ झालेली आहे. आणि ओ बी सी पण शंभर टक्के माफ झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा शंभर टक्के फी माफ झाली. मग बाकीच्या कास्टवाले काय विचारतील, कोणते, तर एस सी एस टी या कास्टवाले विचारतील की आमच्या काय, तर त्यांच्या ऑलरेडी फी ज्या आहेत त्या फ्रीमध्ये होत्या, म्हणजे त्यांना फी नव्हती, काहीच फी नव्हती. तर त्या एस सी एस टी कॅटेगरीसाठी ही योजना नाही आहे, त्यांना ऑलरेडी फी नाहीच आहे, ठीक आहे. ही योजना फक्त आहे ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी या तीन कास्टसाठी ही योजना आहे. आता तुम्हाला समजलं की ह्या तीन कास्टसाठी योजना आहे, पण तर आता मी ह्या व्हिडिओमध्ये हे पण सांगतो की कोणाकोणासाठी ही ट्युशन फी म्हणजे कोणत्या ब्रांच, कोणत्या फील्डसाठी ही म्हणजे माफ होते परीक्षा फी. सगळ्यात पहिले जे आहे, आता तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करतो. सगळ्यात पहिलं जे आहे ते इंजिनिअरिंग क्षेत्र आहे. इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ही फी, त्यानंतर फार्मसी क्षेत्रामध्ये आणि त्याचनंतर तुम्हाला जे तुमचं हे असतं डिप्लोमा, डिप्लोमा आपण त्याला म्हणतो किंवा पॉलिटेक्निक, त्याच्यासाठी देखील ही फी माफ होणार आहे. म्हणजे इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, डिप्लोमा असेल किंवा अन्य उच्च डिग्री पदवी असतील, यांच्यासाठी ही फी मुलींना काय आहे, माफ आहे, शंभर टक्के माफ आहे. ठीक आहे. तर बरेच जण म्हणतात की त्याच्यासाठी आम्हाला काही कॉलेजला म्हणावं लागतं, तर कॉलेजला म्हणायची गरज नाही, फक्त तुम्हाला डेव्हलपमेंट फी द्यावी लागते, कॉलेजची डेव्हलपमेंट फी द्यावी लागते. आणि तुम्हाला कॉलेज फी म्हणजेच कॉलेज फी जी म्हणजे जे कॉलेजचा ट्युशनचा खर्च असतो, जे शिक्षक लोकं शिकवतात त्याचा जो खर्च असतो तो शंभर टक्के फ्री असतो. आणि त्याचबरोबर तुमची जी परीक्षा फी असते ती देखील फ्री असते. हे सरकारने योग्यरित्या निर्णय घेऊन बनवलेलं शेड्यूल आहे. फक्त आता बरेच कॉलेज काय करतात, तर हे कमी झालं आहे म्हणजे हे फ्रीमध्ये झालं आहे तर ते डेव्हलपमेंट फी चांगलीच वसूल करून घेतात. डेव्हलपमेंट फी म्हणजे काय, तर ते आधी वीस आणि तीस हजार डेव्हलपमेंट फी राहायची, आता काही कॉलेजने साठ हजार रुपये केलेले आहे. तर असं म्हणजे कुठून ना कुठून काही कॉलेज लुटतात, तर त्या कॉलेजचं मी नाव घेत नाही, पण असे कॉलेज चेक करूनच तुम्ही त्या कॉलेजला ॲडमिशन घ्या. त्यासाठी आपण फ्री काउन्सिलिंगमध्ये संपूर्ण गोष्टी सांगत असतो. ठीक आहे. आणि ह्या यूट्यूबला देखील व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपले फ्री काउन्सिलिंग परत एकदा सांगतो की फ्री काउन्सिलिंगला जर ॲड व्हायचं असेल तर फ्री काउन्सिलिंगची लिंक म्हणजे मोबाईल नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या मोबाईलवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला मी फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲड करेल. पण तुमच्याकडे काय पाहिजे, तुम्हाला कॉलेज लिस्ट घ्यावी लागेल. ही कॉलेज लिस्ट फक्त नव्याण्णव रुपयात आहे. नव्याण्णव रुपयामध्ये कॉलेज लिस्ट घेऊन तुम्हाला त्या ग्रुपला ॲड केलं जाईल. ठीक आहे. तर तुम्हाला आता ही अपडेट कळलेली असेल, मुलींना मोफत शिक्षण मिळतं का, तर हो, आणि कोणाकोणाला मिळतं हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहा, सगळे परत एकदा या ठिकाणी एक्सप्ले म्हणजे सांगतो की ई डब्ल्यू एस कॅटेगरी जी आहे त्यांना मिळते, एस सी बी सी असेल, ओ बी सी असेल, या तीन कॅटेगरींना फ्रीमध्ये शिक्षण मिळतं. मग बाकीच्या कॅटेगरींना मिळतं का, तर हो, बाकीच्या कॅटेगरींना ऑल ऑरले ऑलरेडी जे शिक्षण आहे ते फ्रीमध्येच आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, मुलींनी इंजिनिअरिंग घ्यायचं असेल ॲडमिशन किंवा फार्मसीमध्ये ज्या मुलींना ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा डिप्लोमामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांनी आधी सगळ्यात पहिले ते कॉलेज कसं आहे, कॉलेजची डेव्हलपमेंट फी किती आहे हे सगळ्यात पहिले चेक करून ते कॉलेज तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बऱ्याच कॉलेजची डेव्हलपमेंट फी ही काही कॉलेजची नव्वद ते एक लाखसुद्धा आहे. ठीक आहे, हे आधी सांगत नाहीत, हे नंतर सांगतात कॉलेजवाले. कधी? ज्यावेळेस हे फ्री शिक्षण हो म्हणतात आणि म्हणतात की डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला फी भरावी लागेल. मग डेव्हलपमेंट फी तुम्हाला वाटतं की दहा ते वीस हजार असेल, तर तसं नसतं. त्या कॉलेजला तुमची फी जी असते काही काही कॉलेजला एक लाख पण घेतात, वसूल करून घेतात. असे काही कॉलेज आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना ही अपडेट पाठवायची आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.